नमस्कार, मी पर्यावरण मित्र किरण शिंदे. दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी ठाकुर्ली येथील 90 फीट रोडवर एक अवजड वाहन चालकाने बेजबाबदारपणे वाहन चालवून साधारणतः 9 ते 10 झाडांना इजा केली होती. त्यामध्ये त्या झाडांच्या फांद्या तुटल्या होत्या. पुन्हा एक मोठे 20 ते 22 फुटी उंचीचे एक मोठे वडाचे झाड सुद्धा याच्यामध्ये मुळासोबत उपटून निघले होते. या संदर्भातली मी तक्रार टिळकनगर पोलीस स्टेशन आणि केडीएमसी आयुक्त तसेच केडीएमसी वृक्ष प्राधिकरण यांना लेखी तक्रार दिली होती. ही तक्रार मी 9 तारखेला दिली होती. त्यानंतर मी साधारणतः आठवडाभर, पूर्ण आठवडा मी पाठपुरावा करत होतो, पण कल्याण डोंबिवली महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण विभाग आणि टिळकनगर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Vijay Kadam यांच्याकडून गुन्हा दाखल होण्यामध्ये मला कुठलीही कारवाई मला त्यांच्याकडून दिसून आली नाही. त्यांच्याकडून ह्या प्रकरणी मला अतिशय उदासीनता दिसून आली. त्याच्यामुळे काल रात्री मला अक्षरशः हा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी टिळकनगर पोलीस स्टेशन येथे मध्यरात्रीपर्यंत आंदोलन करावं लागले. त्यानंतर टिळकनगर पोलिसांनी महानगरपालिकेचे उद्यान निरीक्षक देशपांडे यांना बोलून आज त्या वाहन चालकावर गुन्हा दाखल केलेला आहे. माझी कल्याण डोंबिवलीमधील नागरिकांना विनंती असेल की अशी कुठल्याही प्रकारे बेकायदेशीररित्या झाडांची कत्तल होत असेल किंवा बेकायदेशीररित्या झाडं तोडली जात असतील तर त्यांनी तात्काळ जवळचे स्थानिक पोलीस स्टेशन आणि वृक्ष प्राधिकरण यांना लेखी तक्रार द्यावी. धन्यवाद.